विशेषतः पंकज भाऊ, आपण सातत्याने दर 3 वर्ष या ठिकाणी येतोय. दोनदा तुम्ही आमदार म्हणून या ठिकाणी आले आणि आपल्याला या ठिकाणी जो आपण सचिन भाऊच्या म्हणण्याने या मंदिरासाठी जो प्रयत्न केला, तो आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी मिळाला आणि या वर्धा लोकसभा विधानसभा मतदारसंघातील जनतेचा सुद्धा आशीर्वाद मिळाला. आपण तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि त्याचबरोबर आपण या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री म्हणून या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहे. तो या जनतेचा आशीर्वाद आणि या आपल्या शंकर बाबाचा आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी मिळाला आहे. सचिन भाऊ, मी खरं तर आपला मनापासून आपलं अभिनंदन करतो, आपलं कौतुक करतो की आपल्या या उमरीसारख्या छोट्याशा गावात हा अतिशय भव्य दिव्य हा कार्यक्रम आपण आयोजन करता. आपल्या सर्व टीमचं सुद्धा या ठिकाणी कौतुक करतो की दिवसेंदिवस या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचं भव्यता आपण निर्माण केली आहे आणि त्याचबरोबर आपली जी काही निष्ठा आहे, आपली जी भक्ती आहे, गावाबद्दलचं प्रेम आहे आणि म्हणूनच ही जनता सुद्धा आपल्यावर प्रेम करते, ती सातत्याने आपल्यावर करत राहणार आहे. कारण आपण एक निष्ठेने भक्तीने या ठिकाणी काम करता. खऱ्या अर्थानं पंकज भाऊनी या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी आपण मागितल्या त्या या परिसरासाठी दिल्या आहेत आणि आपण जो विषय सांगितला की हे क वर्ग देवस्थान, जो ब वर्गाचा प्रस्ताव आपण सादर केला आहे, मी परवाच मुंबईला होतो आणि तेव्हा मी पंकज भाऊला त्या ठिकाणी सांगितलं की भाऊ, आपण मागच्या वेळेस जेव्हा उमरीला गेलो त्यावेळेस सांगितलं होतं की उमरीला आपण ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊ. पंकज भाऊने सांगितलं की ती आता अंतिम टप्प्यामध्ये ब वर्गाचा सचिन भाऊ तुमचा प्रस्ताव आहे आणि काही दिवसातच तो प्रस्ताव सुद्धा महाराष्ट्र शासनाकडून माननीय मंत्री महोदय मंजूर करून घेणार आहे आणि पुढच्या वर्षीच्या आपल्या शिवरात्रीपर्यंत या देवस्थानाला ब वर्ग दर्जा निश्चितपणे या ठिकाणी पंकज भाऊच्या माध्यमातून मिळणार आहे. आपल्याला आपण ज्या पद्धतीनं प्रेम करता त्या पद्धतीनं आपल्याला या भागाच्या विकासासाठी कुठेही कमी पडणार नाही, कारण जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून माननीय पंकज भाऊ या ठिकाणी आहे आणि आपण सातत्याने त्यांच्या सोबत असल्याने आपल्याला कुठेही कमी पडणार नाही. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि सचिन भाऊ, पुढचा तुमचं जे स्वप्न आहे की या ठिकाणी शेगाव सारखं एक तीर्थक्षेत्र निर्माण व्हावं, निश्चितपणे तुमचा जो आत्मविश्वास आहे त्यातून या ठिकाणी शिर्डी शेगाव सारखं तीर्थक्षेत्र निश्चितच आपल्या सर्व प्रयत्नामुळे निर्माण होईल. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करून माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
त्यांच्या मागण्या मांडत असताना आपल्या ह्या शंकर बाबा देवस्थानाकरता प्रथम क वर्गाचा दर्जा त्यांनी प्राप्त करून घेतला. क वर्गाचा दर्जा मिळाल्यानंतर देवस्थानाच्या विकासासोबतच देवस्थानाच्या आजूबाजूचा परिसर कसा विकसित करता येईल या देखील योजना गावाकरता आणल्या. आणि हळूहळू हा महाशिवरात्रीचा उत्सव मोठा करीत आजूबाजूच्या लोकांचा सहभाग याच्यामध्ये वाढवत आता ह्या देवस्थानाचा दर्जा क वर्ग वरून ब वर्ग करण्याकरता देखील त्यांनी राज्य शासनाकडे प्रस्ताव सादर केला. जिल्हा कमिटीकडून आपण हा प्रस्ताव मंजूर करून राज्य शासनाकडे त्या ठिकाणी सादर केला. मागच्याच आठवड्यात आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी गफाट यांनी मला मुंबईत त्याची आठवण करून दिली. लवकरच त्याची देखील मान्यता निश्चितपणे आपण शासनाकडून या ठिकाणी मान्य करून घेऊ.